नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज सद्गुरू जंगली महाराज यांची समाधी पुण्यामध्ये आहे. जंगली महाराज रोड, त्या रोडलाच नाव दिलेलं आहे जंगली महाराज रोड म्हणून. तर बाबांची पुण्यात समाधी आहे. जर कधी तुम्ही पुण्यामध्ये गेले तर नेहमी सद्गुरू माऊलींच्या म्हणजे जंगली महाराजांच्या पुण्यातल्या समाधीला अवश्य भेट द्या, दर्शनाचा लाभ घ्या. चला, पुण्यामध्ये जंगली महाराज रोडला सद्गुरू जंगली महाराज यांची समाधी आहे. तिथे भाविक आनंदाने येतात. भक्तांचे जसे ते माहेर घरच झालेले आहे. दर गुरुवारी तर भक्त दर्शनाला येताच. तर शांत आणि पवित्र असे हे ठिकाण म्हणून ओळखले जाऊ लागलेले आहे. तर काही भाविक दर गुरुवारी येऊन सद्गुरू माऊलींच्या समाधीच्या समाधीचं दर्शन घेऊन जातात. सद्गुरू माऊलींची जी समाधी आहे पुण्यात, समाधीवर मस्तक ठेवताच चैतन्यमय लहरी स्थूल सूक्ष्म देह संचारून निघतो. महाराज आतून म्हणतात आदेश. अशी जागरूक अशी समाधी जंगली महाराजांनी पुण्यामध्ये घेतलेली आहे. बाबांच्या समाधीचं दर्शन घेताच आपल्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला तिथेच मिळायला सुरुवात होते. अनेक समस्यांवर मार्गही बाबा काढतात. जे ज्या भाविकांना संकट असेल काही तर बाबा संकटाचेही निरसन बाबा सद्गुरू जंगली महाराज हे करत असतात. कुणीही कुठल्याही मार्गाचा असो पण बाबा त्याचे अडकलेले जे कामं आहे त्यामधून मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणूनच भक्तगण पुन्हा पुन्हा सद्गुरू माऊलींच्या दर्शनाला येतात आणि बाबांचे थोडेसे जरी तिथे बसून ध्यान केले, आपल्या मनातील इच्छाही तिथे पूर्ण होतात. म्हणून भाविक जास्तीत जास्त जसे कोकमठाणला जातात तसे पुण्यामध्येही बाबांच्या दर्शनाला अधूनमधून भाविक जात असतात. मोठे मोठे जे अनेक महान संत होऊन गेले तेही जंगली महाराजांच्या दर्शनाला येऊन दर्शन घेऊन जातात. असे हे श्री सद्गुरू जंगली महाराज प्रत्येक जीवाला समाधान आणि शांतता देण्याचा मार्ग नेहमी भक्तांसाठी काढत असतात. अनेक नास्तिक लोक होते, जे अनेक नास्तिक होते त्यांना आस्तिक बनवण्याचे कामही बाबांनी केलेले आहे. गरिबांचे दुःखही बाबांनी दूर केलेले आहे आणि जो चांगला मार्ग आहे तो भक्तांना लगेच सापडतो. असे हे सद्गुरू जंगली महाराज हे बाबांना दुसऱ्यांचे दुःख कधीही बघवत नव्हते. बाबा नेहमी दुसऱ्यांच्या दुःखामध्ये नेहमी सहभागी होत असत. असेच मार्गदर्शन आश्रमावर येणारे कोकमठाण कोकमठाणला जे जे भाविक आहेत तिथे आपले सद्गुरू माऊली सर्वांना दुसऱ्यांच्या दुःखातही दुसऱ्यांना समजून घ्या हा सल्ला सर्व भाविकांना बाबा देत असतात. गेल्यानंतर आपण थोडासा तरी अनुभव घेतला पाहिजे. नुसते दर्शन घेतले आणि पळाले यात काहीच अर्थ नाही. थोड्या वेळ तरी बाबांचे तिथे बसून ध्यान केले पाहिजे, नामस्मरण केले पाहिजे आणि हृदयात आपल्या सद्गुरू माऊलींना बघितले पण पाहिजे. बाबांजवळ कोणीही लहान नाही, कोणीही मोठा नाही, कोणीही उच्च नाही, कोणीही नीच नाही, कोणी या जातीचा कोणी त्या जातीचा, जातीभेदही बाबा कधी करत नाही. सर्व सर्वांच्या आत्म्यात परमेश्वर आहे आणि सर्व हे माझेच आहे असाच विचार सद्गुरू माऊली नेहमी करत असतात. मग ती स्त्री असेल तरी चालेल किंवा पुरुष असो तरीही चालेल, बाबांजवळ भेदभाव हा नसतो. शक्यतो परमेश्वर हा कधीच भेदभाव करत नाही. भेदभाव हा मानवामध्ये असतो, परमेश्वरात कधीच भेदभाव नसतो. परमेश्वराला फक्त तुमच्यापाशी असलेली भाव आणि भक्ती खूप महत्त्वाची असते. गुरुचे महत्त्व सर्व भक्तगणांना बाबांनी समजून सांगितले आहे. अशा प्रकारे सद्गुरू जंगली महाराज समाधीस्थान म्हणजे पुणे जंगली महाराज रोड येथील थोडीशी माहिती मी आज तुम्हाला थोडीशी सांगितलेली आहे. जर तुम्ही कधी पुण्यात गेले तर सद्गुरू जंगली महाराज रोडला जाऊन बाबांच्या समाधीचं दर्शन अवश्य घ्या. तर चला आपण सद्गुरू माऊलींचा थोडासा जय जयकार करूया. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, सद्गुरुदेवा तुम्हारी जय जय हो. आत्मदेवा तुम्हारी जय जय हो, गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. असा हा माझा छोटासा व्हिडिओ सद्गुरू जंगली महाराजांबद्दलचा तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.